नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत क्रंची pavroll. तर पाहूया रेसिपी.
बटाटे उकडून घेतलेत आणि आता ते सोलून असे छान कुस्करून घ्यायचेत हाताने आपल्याला. आणि मग यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, छान फोडणी करायची, जशी आपण बटाट्याच्या भाजीची फोडणी करतो त्याप्रमाणे. तर आपण पाहूया पुढची कृती कशी आहे ती. आता बटाटा छान कुस्करून घेतला होता, त्यावर चवीपुरतं मीठ घालून घेतलंय. छान जिरी घेतली आहे, हळद घेतली, हिंग. यासाठी आपल्याला लागणारे हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि फोडणीला कढीपत्ता. खालीच बटाट्यामध्ये असं व्यवस्थित मीठ मिक्स करून घेतलं म्हणजे मग छान मिक्स होतं मीठ. प्रमाणे कढईमध्ये सगळ्यात पहिला तडका गेला तो मोहरीचा, नंतर जिरी, नंतर कढीपत्ता, यानंतर लसूण आणि हिरवी मिरची. आता हे छान परतून घेऊया. याच्यावरच घालायचं आपल्याला थोडंसं हिंग, याच्यावरच घालायची आहे 1 चमचा हळद. आणि आता हे छान मिक्स करायचंय. मग थोडीशी कोथिंबीर आपण वरून घालणार आहोत आणि थोडीशी अशी तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला मस्त. आता मी बटाट्यामध्ये मीठ मिक्स करून घेतलंय, पण आपल्याला थोडंसं मीठ या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे त्याने आपली चव छान होते. तर मी थोडंसं मीठ घातलं याच्यावरती आणि आता याच्यावर आपल्याला घालायचं आहे बटाटा, पण आधी आपण हे मीठ मिरचीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि अतिशय छान अशी तिखट मस्त ही बटाट्याची भाजी होणार आहे आपली. तर आता मी घालून घेतलं यावरती बटाट्याची भाजी. तर आता बटाटे घालून घेतलेत आणि आता ते छान या आपल्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणता ताई तुम्ही याच्यात वेगळं काय केलंय? वेगळं काहीच केलं नाहीये, बटाट्याची भाजी आपली तीच आहे, फक्त पुढची जी प्रोसिजर आहे ती वेगळी करणार आहे, ती आपण पाहायची आहे. तर व्हिडिओ प्लीज स्किप न करता पाहत जा, कारण मग संपूर्ण जेव्हा आपण व्हिडिओ पाहतो तेव्हा तुम्हाला त्यातल्या बारीक बारीक टिप्सही दिसतात आणि रेसिपीचा वेगळेपणाही दिसतो. प्रत्येकाची रेसिपी ही वेगळी असते, त्यामुळे ती नक्की पाहत जा. तर आता याच पद्धतीची बटाट्याची भाजी तुम्ही वडापावच्या रेसिपीलाही करू शकता. तर आपली पावाचीच रेसिपी आहे, फक्त थोडंसं आपण याच्यामध्ये वेगळं पण करणार आहोत. तर आता मी छान ही भाजी पहिली मिक्स करून घेते.
तर बटाट्याच्या भाजीत आपण मसाला मिक्स करून घेतल्यावर यावर वरून घालायची एक कोथिंबीर.
आता मी 2 ते 3 चमचे बेसन पीठ घेतले. खरं तर आज बेसन पीठ घरात कमी होतं म्हणून ही मस्त आयडिया मला सुचली आणि मी याच्यामध्ये 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवरची पावडर घातली आणि कॉर्नफ्लॉवर आणि बेसन पीठ मस्त एकत्र मिक्स करून घेतलं. त्यामध्ये थोडासा ओवा घातला, चवीपुरतं मीठ घातलं आणि अगदी चिमूटभर हळद घातली आणि याचा छान असा पातळ घोळ तयार करायचा आहे. जाडसर नाही ठेवायचा आहे हा घोळ आपल्याला, कारण याच्यामध्ये आपल्याला पूर्ण पाव डीप करून घ्यायचा आहे, त्यामुळे असं हे परफेक्ट आहे.
नंतर आपल्याला वापरायचे चीज, तर आपण ते किसून घेऊया. आता मी चीज छान किसून घेतलंय किंवा तुम्ही ते कुस्करलेलं चीज आणलं तरी चालेल. आता माझ्याकडे क्यूब होती तर ती मी किसून घेतलेली छान. तर पाव असा छान आपल्याला मधून कट करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पाव आपल्याला कट करायचा आहे. आता याच्यावरती आपल्याला लावायचं आहे मस्त आपण जो बटाटा छान भाजी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही वाटाणा ॲड करू शकता किंवा जे कॉर्न असतात तेही ॲड करू शकता. असं मस्त लावून घ्यायचं आहे. बटाटा छान भरून झालाय. याच्यावर असं मधी चीज टाकायचं आहे आपल्याला आणि असं छान या पावाचा आहे ना रोल करून घ्यायचा आहे मस्त. आपण ना कोटिंगसाठी थोडासा रवा घेतलाय, यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचंय. तुम्हाला वाटलं तर तिखट घाला, नाही वाटलं तर असं ठेवलं तरी छान लागेल. हे फक्त क्रंचीपणा येण्यासाठी आपण घालतोय. आता हा जो रोल केलाय ना तो आपल्याला याच्यात छान डीप बुडून घ्यायचा आहे. मी वरती तेलही थोड्याशा प्रमाणात तापाय घेतलं, याला तेलही जास्त लागत नाहीये. आता हा छान असा डीप बुडून घेतला मी ह्या याच्यामध्ये. हे पूर्ण असं लिक्विड असं पातळ ठेवायचंय जरा, म्हणजे छान याच्यात असं बुडून आपल्याला घ्यायचंय. आणि आता हे जे कोटिंग केलेलं आहे आपण रव्याचं त्याच्यावरती असं छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे याच्यावर आपल्याला ते हे कोटिंग तयार करून घ्यायचंय. आता तेल गरम करून घेतले. आता या तेलात त्याला अलगद सोडायचं आहे आणि छान सगळ्या बाजूनी त्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
रवा मस्त त्या जे आपण कॉर्न आणि बेसन पिठाचं जे कोटिंग तयार केले ना त्याला छान चिपकला गेलाय आणि त्याला खरपूस लाल होईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला, सॉरी तळायचं आहे. तुमच्याकडं ओव्हन असेल तर मग तुम्ही तिकडेही ठेवला ना छान, तर मग तेलाची गरज नाही लागणार आपल्याला. पण आपल्याकडं विदाऊट ओव्हन करायचे तर आपल्याला छान त्याला फ्राय करायचं आहे. तर याला चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती असा छान तळून घ्यायचा आहे, म्हणजे आतलं पण चांगलं फ्राय होतं. एक वेगळी मुलांना छान रेसिपी आहे. आपण वडापाव नेहमीच खातो, तर हे थोडंसं वेगळं. याचा मसालाही तुम्ही थोडा वेगळा करू शकता. याच्यामध्ये छान धणापूड आणि लाल मसाला, चाट मसाला असंही थोडंसं घालून करू शकता. आपण लाल मसाला किंवा हिरवा मसाला हे ज्याला ज्या पद्धतीने आवडतं, आमच्याकडे तिखट आवडतं म्हणून मग मी हिरवी मिरची आणि लसणाचा वापर आमच्या जेवणामध्ये जास्त असतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाला घातला तरी चालेल. आणि आता मस्त पाहू शकता तुम्ही, असं छान तो रवा कुरकुरीत भाजला आणि रंगही किती सुंदर आलाय बघा. वाह, काय छान फ्राय झाले बघा. आणि आता आपल्याला या प्रोसेसला हे बाहेर काढून घ्यायचं. आणि बघा तेलही फार कमी लागतं याला, म्हणजे वडापावला आपल्याला खूप तेल लागतं, तसं ह्याला तेलही फार कमी लागतं. आता याला छान असं निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित तेल. मैत्रिणींनो, दुसरा रोल आपण पोहे वाटून घेतलेत आणि पोह्यांमध्ये आपण त्याला बुडवून घेणार आहोत. तर हा रोल थोडासा वेगळा होईल, म्हणजे बाकीची कृती तीच, फक्त आपण याला पोह्यांमध्ये हे करून घ्यायचं आहे आपल्याला.
फिरवून घ्यायचंय.
थोडंसं पसरून घ्या, म्हणजे आपला ओलसटपणा त्याच्यावर पडतो. तर आपल्याला जेवढं एका रोलसाठी लागते तेवढं असं प्लेटमध्ये पसरून घ्या छान. तर मी आता दुसरा रोल बनवलाय आणि तोही असा छान डीप फ्राय करून घेतलाय. कोटिंग करायचं आहे आता आपल्याला, आणि कोटिंग आपल्याला आता ह्या रोलला मी पोह्यांचं करत आहे. तुम्ही तुमच्याकडे मका असेल ना, मका जी आपण चिवडा करतो त्या मक्याच्या पावडर करून त्यांनीही केलं ना तर खूप छान असं कुरकुरीत बनतात. तर आपल्याकडे 2-3 ऑप्शनल आहे. पोह्यांचं दाखवलं मी, त्यानंतर शेवयांचंही केलं जातं आणि रव्याचंही. तर आज मी तुम्हाला 2 प्रकारचं करून दाखवलं. एक म्हणजे पोह्यांचं, दुसरं म्हणजे रव्याचं.
तर रव्याचं अतिशय कुरकुरीत होतं, तुम्हाला मी ते दाखवणार आहे कापून वगैरे. आपलं रोल फ्राय होऊ द्या आधी. तर छान अशा प्रकारे माझे आता 2 रोल मी रव्याचे बनवलेत आणि हा जो रोल आहे तो आपण पोह्यांचा बनवतोय. असे मस्त पोहे तळले की छान कुरकुरीत होतात त्या पद्धतीने आणि मंद आचेवर तळा म्हणजे जळणार नाही काय नाही, छान भाजून निघतं व्यवस्थित. असं अलटून पलटून त्याला फ्राय करून घ्यायचंय. खूप छान दिसतंय तळताना आणि मस्त कुरकुरीत होणार आहे. आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असा हा पदार्थ बनणार आहे. असा छान क्रिस्पी लाल होईपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे. पाहू शकता किती छान आता हा आपला गोल्डन रंगावरती रंग तयार झालेला आहे आणि याच रंगावर आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो कुरकुरीत होणार आहे अतिशय. तर तेल आपण व्यवस्थित निथळून घेतलंय आणि छान आता तुम्ही डिफरन्स पाहू शकता. रव्याचा आपण हा रव्याचा बनवलेला आहे आणि हा पोह्यांचा बनवलेला आहे. तर दोन्ही दिसायला वेगवेगळे दिसतात आणि टेस्टलाही असेच ते छान लागणार आहेत. तर खूपच सुंदर बनलेत हे रोल. जेव्हा आपण बटाटा यामध्ये भरून घेतो त्यावेळेस तो असा दाबून छान भरून घ्या, नाही तर मग तुम्ही जेव्हा हा रोल खाताना तर तुम्हाला फक्त पाव पाव लागेल. त्यामुळे काळजी घ्यायची आहे की बटाटा असा छान प्रेस करून हाताने भरा तुम्ही आणि मग त्यानंतर याच्यावर असं चीज स्प्रेड करून टाका. तुम्हाला हवं तेवढ्या प्रमाणात टाका, तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाका, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता हे. आणि आता याला आपण छान रोल बनवून घेऊया. रोल बनवताना असून त्याला असं छान दाबून घ्या व्यवस्थित आणि मग त्याला आपल्याला आता यामध्ये मी छान त्याला बुडवून घेतलं व्यवस्थित सगळीकडून. म्हणून हे जे आहे ना लिक्विड ते फार घट्ट नाही करायचं, कारण हे आपल्याला छान याच्यात डीप बुडवून घ्यायचं आहे ना, त्यामुळे ते फार जर तुम्ही घट्ट करताल तर मग खूप जाड होईल असं त्याचं आवरण. आता परत मी याच्यावर असं मस्त पोहे लावून घेतलेत. हा पोह्यांचा आपण चूर केलेला आहे. मी मुद्दामून तुम्हाला दोन्ही पद्धती इथं दाखवलेल्या आहे. आणि याऐवजी मक्याचे कॉर्न बारीक करून तुम्ही लावले तरीही चालतील, त्याने खूप कुरकुरीत होईल ही रेसिपी. असं दाबून घ्यायचं आहे छान व्यवस्थित फ्राय होताना, जे बाहेर पडलं नाही पाहिजे अशी दक्षता घ्यायची आहे आपल्याला. त्याला असं व्यवस्थित चिपकलं जातं. आता आपण हे तेलात सोडून घेऊया. तेल आपलं तापलेलंच आहे. आता याच्यामध्ये परत आपण सोडून घेतलंय.
आणि छान यालाही आपल्याला मीडियम आचेवरच तळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जळणारही नाही आणि छान आपल्याला याला लालसर भाजून घ्यायचं आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. आणि आता आपला हाय रोल छान फ्राय झालाय, सुंदर गोल्डन रंगावरती. आता थोडंसं याच्यामध्ये पोहे आणि रवा सुटलेला आहे तेलामध्ये, म्हणूनच मैत्रिणींना मी सांगितलं याला थोड्याच प्रमाणे जेवढं आपल्याला तळायला तेल लागणार आहे तेवढंच तेल आपल्याला याच्यामध्ये वाखवली मी तुम्हाला. खायलाही टेस्टी आणि मुलांना असं वेगळं असेल ना तर खूप छान वाटतं आणि कुरकुरीत एकदम छान लागते. तर मी तुम्हाला हा रोल आता आतमधून कसा आहे तोही तोडून दाखवणार आहे. आणि क्रिस्पी अशी रेसिपी आपण बनवलेली आहे. तर मी आता ती तुम्हाला फोडून दाखवते कशी झाली आहे ती. रोल कट करून दाखवते.
वरच्या साईडनी छान असं क्रिस्पी आणि मस्त कुरकुरीत क्रंची झालं आहे आणि आतल्या साईडनी पूर्ण असं सॉफ्ट आहे. रोलही पाहू शकता तुम्ही आतमध्ये किती छान एकदम व्यवस्थित लेअर आल्यात त्याच्या. आणि अशा पद्धतीने आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, हाईप करायला विसरू नका आणि परत भेटूया नव्या रेसिपीमध्ये नवीन पदार्थ घेऊन. धन्यवाद.